यंत्र शास्त्र हे आध्यात्मिक शास्त्राप्रमाणे सत्य असून शीघ्र फलदायक आहे. कलियुगात तर यंत्रशास्त्राचा खूप प्रभाव आहे. यंत्र धारण केल्याने ते आकाशातील ग्रहाप्रमाणेच धारकावर अदृश्य स्वरूपात परिणाम करते. यंत्रापासूनचे पूर्ण लाभ मिळवण्याची अपेक्षा करणाऱ्याने त्यावर पूर्ण श्रद्धा ठेवली पाहिजे. अंधश्रद्धेने यंत्र कार्यरत होत नाही. वशीकरण, शांती, पुष्टी यंत्रे लिहिताना तोंडात गोड पान असावे. स्वभाव शांत प्रसन्न असावा. रेखांकनाला यंत्र म्हणतात, शब्दसमूहाला मंत्र म्हणतात व वनस्पतीच्या गुह्य शक्तीला तंत्र म्हणतात. यंत्र, मंत्र, तंत्र यांचे एकत्रही प्रयोग असू शकतात. अनेक प्राचीन मंदिरात यंत्र खोदलेली देखील आढळून येतात. यंत्र केव्हाही माणसास निराश न करता त्याचे आत्मबल वाढवतात. यंत्रविद्या ही प्रतिमा पूजेच्या काळापेक्षाही अतिप्राचीन अशी आहे. यंत्र रेखात्मक, वर्णात्मक, अंकात्मक व समन्वयात्मक पद्धतीने बनवले जाते व नंतर त्यांच्यात त्या देवतेची स्थापना केली जाते. याला पूजन यंत्र अगर धारण यंत्र म्हणतात. यंत्र हे एक रहस्य आहे, तेव्हा ते प्रथम समजावून घेणे ही अति आवश्यक बाब आहे. यंत्र वस्तू मानून बाळगू नये. परमाणू छोटा असला तरी त्याच्या ठिकाणी जगाचा विध्वंस करण्याची गुह्य शक्ती आहेच. श्रद्धा व विश्वास असल्याशिवाय यंत्रदेवता कार्य करीत नाही. जसा मंत्र देवतेचा आत्मा आहे तसे यंत्र देवतेचे निवासस्थान आहे. म्हणून यंत्राच्या लेखनाचा प्रयोग करायला पाहिजे. लेखनासारखा यंत्रलेखन हा खेळ नाही. यंत्राचे कोठे चौकोन समान असायला हवेत. मध्यावर संख्याबीज, वर्णबीज अगर बिंदुबीज असायला पाहिजे. यंत्रामध्ये अदृश्य शक्ती निवास करतात ही 100% सत्य बाब आहे. यंत्रलेखनास गुरुपुष्य योग, ग्रहण तसेच दीपावली व होळीच्या रात्री शुभ मानले आहेत. या मुहूर्तावर केलेले यंत्रलेखन पूर्ण प्रभावी होते. शांती कर्माची देवी दती आहे. वशीकरण कर्माची देवी भगवती सरस्वती आहे. राग ग्रहादी कर्मास शांतिकर्म म्हणतात. शांतिकर्म ईशान्य दिशा व वशीकरण कर्मास उत्तर दिशा योग्य असते. रेशमी आसन रोगनिवारण कर्मास, लोकरीचे आसन दुःख दारिद्र्य निवारण कर्मास, कुशासन आयु आरोग्य वृद्धी कर्मात योग्य असतात. सुती आसन वापरल्याने प्रयोग निष्फळ होतो. लाकडाच्या आसनावर उलटे कार्य होते. शांती कर्मासाठी शुभ्र आसन उत्तम. दगडावर अगर फरशीवर बसून प्रयोग केल्याने दुःखप्राप्ती होते.
प्रयोगकालात धूपदीप चालू असणे आवश्यक आहे. यंत्र गुडघ्याच्या आधार घेऊन केव्हाही लिहू नये. बेंबीपासून खालील भाग निषिद्ध आहे. यंत्र लिहिल्यानंतर जमिनीवर ठेवू नये. प्रयोगकाळात मौन पाळावे. नीळ लावलेले कपडे वापरू नये. यंत्र लिहिताना शाई कमी पडू नये. लेखणीची दांडी 11 इंच तरी असावी. प्रयोग करताना लेखणी मोडू नये अशी असावी. आसन 2 हात गुणिले 1.5 हात असावे. यंत्र लिहिणाऱ्याच्या लिहिण्याच्या दिवशी प्रयोग करण्याचा चंद्र 4, 8, 12 असू नये. पूर्ण चंद्रबल असावे. शुक्रवारी लक्ष्मी साधना प्रयोग व शनिवारी वशीकरण प्रयोग करण्यास शुभ आहे. प्रयोग करण्यास मंगळवारी, बुधवारी उत्तराभिमुख बसू नये. शुक्रवारी, रविवारी पश्चिमाभिमुख बसू नये. निंदा. त्याचबरोबर ज्या घरात यंत्राचे लेखन होते त्या घरात मृत्यूभय, चोर भय, भूत प्रेत भय असत नाही. यंत्र लिहिल्या दिवसापासून त्याचे 3 दिवस पंचोपचार पूजन करावे. पुष्य नक्षत्राचे दिवशी दिशाशूल, चंद्रशूल याचा विचार करू नये. गुरुवारी दशमी तिथी सिद्धिदायक योग आहे. दशमी तिथीचे पुष्य नक्षत्रही सिद्धिदायक आहे. देवदत्त या ठिकाणी ज्याच्यासाठी हे यंत्र आहे त्याचे नाव लिहावे. सौभाग्यदायक यंत्र जर असेल तर त्याच्यामध्ये स्वतःचे नाव लिहिणे आवश्यक आहे. लेखनासाठी वृक्षाची काडी आणायची असल्यास त्याला आदल्या दिवशी जाऊन पूजन करून मनोगत सांगून प्रार्थना करणे. संध्याकाळी गूळ, अक्षदा, अष्टगंध, सुपारी, उदबत्ती घेऊन जाऊन हातात पिवळ्या मोहऱ्या घेऊन मंत्र म्हणून 10 दिशांना फेकणे. मंत्र असा आहे: ओम वेतालाक्ष पिशाचाक्ष सरी सुरपा अपसर्पंतु ते सर्वे वक्षा दसमाच्छी वादनया. यानंतर उदबत्ती दाखवणे, दक्षिणा ठेवणे, गूळ, अक्षदा, अष्टगंध, सुपारी अर्पण करणे आणि नमस्कार करून पुन्हा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमस्ते मृतसंभूते बलवीर्य विवद्विनी बलमायुष्य मे देही पापान मे त्राही द्रुतः. यानंतर त्या वृक्षास विनंती करणे की मला या कार्यासाठी आपली एक फांदी यंत्र लेखनासाठी पाहिजे, तरी वृक्षराज आपण आशीर्वाद द्यावेत. मी उद्या पहाटे ही नेण्यासाठी येईन. नमस्कार करून परत जाणे. पुढील दिवशी स्नान करून पहाटे वृक्षाजवळ जाऊन दुसरा मंत्र म्हणावा, नमस्कार करावा.
ओम ह्रीम चंडे हुम फट स्वाहा असा मंत्र म्हणून फांदी हाताने तोडावी, धातू लावू नये. अशा फांदीची लेखणी पूर्ण शक्तिसंपन्न असते. यंत्रपूजन कलशावर पूर्ण पात्र ठेवून त्यावर यंत्र ठेवून करावे. यंत्र लिहिताना प्रथम सर्वात लहान अंक, नंतर त्याच्यापेक्षा मोठा अंक अशा चढत्या पद्धतीने लिहित जाणे. ओळीत लिहू नये. सुखसंपत्तीसाठी पूर्वाभिमुख बसावे. संकट व्याधी निवारणासाठी उत्तराभिमुख बसावे. यंत्रासमोर चौरंग ठेवून त्यावर लिहावे. यंत्र लिहिताना चुकल्यास पुन्हा तो आकडा वर्ण गिरवू नये. यंत्र पुन्हा नवीन सुरू करावे. लिहिलेल्या यंत्राचे बाहेर चोहो बाजूस निदान बोटभर जागा तरी शिल्लक असावी. कडेपर्यंत लिहू नये. अष्टगंध खालील प्रकारच्या वस्तूंच्या मिश्रणाने तयार होते. देवतांसाठी अष्टगंध हे ऊद, चंदन, केशर, कस्तुरी, लाल चंदन, पांढरे चंदन, हत्तीचा मध आणि गोरोचन. तर आई भगवतीसाठी अष्टगंध हा चंदन, ऊद, हळद, कुंकू, गोरोचन, शिलाजीत आणि जटामाशी, कर्पूर यानं तयार होतो. अष्टगंध गुलाब पाणी व गंगेच्या पाण्यात अगर एक माळ गायत्री मंत्राने भरलेले जल असले तरी चालेल, कालवून करावा. यंत्र लिहिण्या अगोदर साधनांची तयारी करून घ्यावी. वरील अष्टगंध बाजारातही तयार मिळू शकतात.